निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, महाराष्ट्र राज्य मुंबई या पथकाने अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Solapur जिल्ह्यात विजापूर बायपास रोड, बसवेश्वर नगर, तालुका उत्तर Solapur, जिल्हा Solapur येथील अलवर मेवात हॉटेल हरियाणा राजस्थान ढाब्याच्या पार्किंगच्या ठिकाणी छापा घालून परराज्यातील गोवा राज्यनिर्मित विदेशी दारू ॲड्रिल डार्क रम सातशे पन्नास मिलीच्या पन्नास पेट्या सहाशे बाटल्या, रॉयल ब्लू व्हिस्की एकशे ऐंशी मिलीच्या तीनशे बहात्तर पेट्या सतरा हजार आठशे छप्पन्न बाटल्या व एक बाराचाकी कंटेनर ट्रक जप्त करण्यात आला असून वाहनासह एकूण रुपये बावन्न लाख पासष्ट हजार एकशे एकाहत्तर रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरची कारवाई आयुक्त राजेश देशमुख, Solapur, राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशावरून तसेच सहआयुक्त प्रसाद सुर्वे, अंमलबजावणी व दक्षता विभाग, राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई, उपअधीक्षक रवींद्र उगले, निरीक्षक रियाज खान, विजयकुमार थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक प्रशांत निकाळजे, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक महाराष्ट्र राज्य मुंबई सोबत जवान श्री अमोल चौगुले, रमाकांत कारंडे, महेश कोकणे व संकेत ताठे यांनी सदरची कारवाई पार पाडली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक प्रशांत निकाळजे करीत आहेत.